दीदी बघा कशी दिसते. स्कूलमध्ये गेली, तिला जाण्याला चालले आता. म्हणलं तुम्हाला पण दाखवावं दीदीच्या स्कूलची पहिला दिवस. तर हे दीदीचं स्कूल आलेलं आहे बघा. दीदीचं स्कूल आलेलं आहे. दीदी आता येईल बाहेर. आता मॅडम आले तिच्या सोडवायला. हे दीदीचं स्कूल. तर दीदी आली बघा. का ग? टिफिन खाल्ला का?
नाही, थोडा खाल्ला.
का?
आज थोडं खाल्लं.
होय ना.
कसं जायचं?
तसंच उडी मारून. कसा वाटला आजचा दिवस, पहिला दिवस?
छान.
हां,
छान.
छान वाटला.
कुठली होती मी सांग का?
कुठली?
शीतल मिस.
शीतल मिस आहे.
हा.
अरे वा वा वा. बस की पुढं बसते ना.
नाही, इथं बसते.
बर बस. बसली का?
सगळ्यांनी मला बाहेर गेली.
होय. फ्रेंड झाले का नवीन?
हा?
नवीन फ्रेंड झाले?
नाही.
नाही बे.
झालं झालं.
झाले होय. काय नाव आहे फ्रेंडचं आता?
मला काय नाही.
बघ तुझी संजना मिस.
टीव्ही बी हाय ह्याच्यात.
हां,
टीव्ही हाय ह्याच्यात.
कशात?
त्याच्यात.
TV पण आहे बे. तुझा फोटो काढला का तिथं वेलकममध्ये? का नाही काढला? बघा तुझ्या मम्मीकडे चालली लागतो की बाबा. इकडं गाय पडते बघा. गाय पडते. माणूस आला त्याला न्यायला. बघितला. तर आजचा तिथे कसा होता आजचा दिवस मग, स्कूलचा दिवस?
छान.
छान होता.
हा.
रडलं बाळ माझं?
नाही.
नाही ना?
नाही.
व्हेरी गुड. असंच जायचं बाळा दररोज स्कूलला. कोण मॅडम बोलले का तुला काय? नाही ना? आता दररोज जाणार ना स्कूलला? दररोज जायचं म्हणते की तुला स्कूलला आता.
हे बारामती का है लोकेशन? अजित अजित पवार का गाव?
नाही.
स्कूलला गेली, रडली नाही आज. माझं बाळ पहिल्यांदा स्कूलला गेलं, आज पहिला दिवस तिचा. छान वाटलं ना? काय काय शिकवलं का नाही आज? तुझे इंट्रोडक्शन केलं?
हा.
काय सांगितलं तू? आम्ही पहिला दिवस ओळख करूनच जायचं बाळा, ओळख करूनच देण्यात जायचं आमचा पहिला दिवस. तुझं कसं झाला? छान झाला? होय. तुला स्माईल बी दिली आहे तुला? कसली? हा, घरी गेल्या बघून. बर बर. तुला कसं वाटलं मग आज पहिल्या दिवशी? छान वाटलं? बर बर. कसं आता असंच करायचंय बाळा, तिथं व्यवस्थित करायचंय. दरबारा 2
अयो, आता स्कूलला कसं जायचं?
चालत.
आये देवा रे.
अरे देवा, मग आता कोण जाणार? बाप्पा दररोज सुट्टी देणार आहे का? कुठं जायचं रे माहिती आहे का?
हं?
कुठं जायचं माहिती आहे का?
कुठं?
हा.
कुठं?
<laughs> बोल की तू काही.
बॅग की.
तुला नाही बोलायचं होय ग शे.
अरे, पडली असते आता.
का नाव काय तुझ्या मॅडमचं? पहिल्या मी स्कूल काय तुझ्या टीचरचं नाव काय? आता सांगितलं ना, आता झाली ना ओळख?
हो, झाली की.
काय म्हणल्या तुला श्रेयांशी? काय म्हणल्या? मला काय माहिती आता तुला काय म्हणले? हसते तू नुसती.
बाय.
बाय म्हणली बाय नुसतीच. तुझं इंट्रोडक्शन नाही केलं?
आ?
इंट्रोडक्शन नाही केलं तुझं?
केलं की.
माझी ओळख मोबाईल वय व्हिडिओ नाही पाठवला आम्हाला.
मोबाईल. अरे, पाठवलंच नाही. सगळ्यांनाच पाठवला नाही मिसनी.
होय.
नाही.
बरं चल, फोन करायला येईल आम्हाला व्हिडिओ पाठवा म्हणून. बाळा माझं रडलं नाही शाळेत जाताना, काय नाही. असंच गोड बाळा दररोज जायचं स्कूलला. आता असंच खेळत जायचं.
हा.
ते आयडेंटिटी कार्ड ठेवून आहेत बाळा.
अरे, घातलंय की.
टिफिन नाही खाल्ला अजून का?
नाही, थोडाच खाल्लाय.
मग असं नाही करायचं पिलो.
अरे, थोडाच खाल्लाय.
टिफिन भरपूर खायचा असतो. तुला कुठं येणार अभ्यास करायला, कसं करणार मग?
मी 20 कशी नव्हती बसली.
का? काय म्हणली तुला मिस तुला?
तुला काय म्हणली का मी तुला नाही ना?
माझं बाळ.
कसं होतं?
माझं बाळ.
कसं होतं?
छान गेला. आयडेंटिटी कार्ड घातलेलं. मॅडम नवीन होत्या त्या नव्हत्या?
हो. कुठली कुठली होती सांग का?
हा.
शीतल मिस.
होय.
तिने टिफिन नाही खाल्ला.
का?
थोडंच खाल्लं.
तसं नाही करायचं बाबू.
बरं, उद्या खाते, उद्या बी स्कूल आहे.
बिहारवाले बाबा. बिहारवरून आला बिहार.
जाणार उद्या?
हा.
हाय.
Very good.
मला फक्त होतो मम्मा.
हाय म्हणतात बिहारवरून.
हो हो.
बिहारमध्ये पोचला आपला व्हिडिओ.
मम्मा, तू कुठं गेलती?
मम्मा बाहेर गेलता आम्ही तुला ठेवून.
नाही बाळा, दवाखान्यात जायचं.
अजून जायचे माझ्यासाठी.
म्हणजे बाळाला कसं वाटलं पहिलं तू?
छान.
आवडला ना?
हा.
आवडली नाही ना? कोण रागवलं नाही ना?
नाही नाही, कोणच नाही रागावलं.
ए आय का के चलिया.
हं?
कोण नाही रागवला ना?
नाही.
काय बोलल्या?
व्हेरी गुड.
मला खोलाय आलं.
होय, टिफिन नाही खाल्लास तू?
हा, खाल्ला की टिफिन? खाल्ला, थोडाच राहिलाय.
बघू, दाखव. होय, काय दिलं तू दाखव.
तिला आवडती बेसन पोळी, चपाती.
बेसन पोळी आवडते तुला?
माझ्या बाळाला.
मग खायचा बाळा दररोज असा डबा टिफिन खायचा.
अं, ती बोलली की कोण बोलली सांग का?
हा.
ती बोलली कोण?
मिस.
हो, काय दिलंय तिला?
काय दिलं हे तुला?
वळलं वाटतं तिला.
गिफ्ट.
हो, वाळला हळदी.
मला बोवाळलं मला बी.
वाव, बोलले का मिस?
आधी मला बोवाळलं.
होय.
तू सिनियर आहे ना?
एकटीच होती तू? कोण कोण होतं?
सगळी होत्या.
तुझी फ्रेंड होती का?
हो का, ही पण दिलंय वाटतं.
हा, तुझी तुझी फ्रेंड होती का
कर.
फ्रेंड आलती का तुझी तन्वी?
ती तन्वी?
आलती की.
बोलली का तिला तुला?
म्हणली की मला.
काय म्हणली?
पण बोलत नव्हती मला.
तसं ना.
रडली, रडायचं नाही म्हणली असं.
होय.
हम्म? बरं चल, जेवण कर, आपल्याला जायचं हॉस्पिटलला.
कुठं? ये हॉस्पिटलला.
मॅडम आल्यात आता आज लाईव्हवर बघा पहिल्यांदाच. खूप दिवसात ना आल्यात मॅडम. आता मी होतो फ्रेश.
हाय म्हण.
हाय. कोण आहे?
काढा की आता कपडे मॅडम. दीदी मॅडम
मग हॉस्पिटलला जायचंय ना?
आवरून चल आता, फ्रेश हो.
हम्म.
चल हॉस्पिटल.
स्कूलमध्ये आता जाऊन आली ना?
हम्म.
हा, उद्या बी जायचंय आता.
आता दररोज जायचो तिला.
मला आवडतं स्कूलला जायला.
मग इतकी का मग रडत होती मग स्कूलला जायच्या आधी?
अरे, असंच रडत होती मला.
होय का? अशीच रडत होती. मम्माची आठवण तरी आली का तुला आज?
नाही आली स्कूलमध्ये.
आणि आम्हालाच लई आठवण आली घरी बसून.
बोल की.
हो कसली दिसती बाई.
मम्मी तर म्हणते सारखीच. मम्मी म्हणते काय, माझं लेकरू रडते काय, रडते काय?
रडत होती बाई.
मग काय सारखीच रडत होते.
रडत होती तू?
हं.
मग आता काय करायचं बाळा सांग.
अगं मी तिथेच होती, कुठं नाही गेली.
हम्म.
स्कूल मध्येच होते मी.
बर बर. चल आता जेवायला मग.
कुठे नाही.
काढा ना मिनिटं.
इंग्लिश मध्ये बोलती.
कोण?
मिस आमची.
मग इंग्लिश मिडियमलाच आहे तू बाळा.
आम्हाला सांगायला बोल.
होय, शिकवलं का काय?
हो, शिकवलं की.
काय शिकवलं? काय शिकवलं?
B C D F G H I J L M N O P Q R S T U V W X Y M Z.
सगळे आलते का? समर्थ नाही आहे का शाळेत आता?
नव्हता.
तो नाही आता तिथं.
गेलता की कुठं तरी.
हम्म. बाय बाय कर.
मला बाय. किती?